नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. भावा बहिणींनो, सकाळ झाली आहे. आता कसं आहे भावा बहिणींनो, आज आम्ही केली आलूची भाजी. काल आणलं बाजारातून आलू. तर आम्ही हा व्हिडिओ सुद्धा काढला होता आत्ताच, आलूच्या भाजीचा व्हिडिओ काढला होता, पण फोनमध्ये जागा फुल झाली, एक व्हिडिओ झाला करप्ट. अर्धवट का माहिती सांगायची म्हणलं, थोडं डिलीट मारून टाकलं. जाऊ दे म्हणलं. कारण तर गोष्ट कशी आहे, व्हिडिओ आला पाहिजे दुपारी 12 वाजता. रोज मी 12 वाजता व्हिडिओ अपलोड करतो. आता काल सुद्धा कसं झालं, काल दुपारी आम्ही का होतं कालचा खरं पाहू, हां, चून आम्ही बनवलं. तो व्हिडिओ एडिट करता करता मला दिवसभर जेवायला भेटलंच नाही. आणि संध्याकाळी मग गेलो मग बाजारात. 1:45 वाजता व्हिडिओ काल दाखवला तुम्हाला, तुम्हाला माहीतच आहे गोष्ट. चुनाचा व्हिडिओ आणि होच आता मुली का जात आहे खाता आली बा काय आता मुली, कारण आता पाऊस पडला, थोडासा लेट झाला काही कारणानं. आता पाणी पडल्यामुळे खत आणणं झालंच नाही. टाक मग तोपर्यंत टाक. आणि झालंच नाही. पटकन आता हा व्हिडिओ काढतो, मोठा नाही काढत, नाही तर व्हिडिओ खराब होते. 8-9 मिनिटं आताच हा व्हिडिओमध्ये आटपा लागते, नाही तर व्हिडिओ खराब होते. तर बरोबर दादा खात आले, त्यामुळे कालचा व्हिडिओ मी काढला होता दुपारपासून तर पाण्यापासून तर पार बाजारातून का का आणलं, मस्त संध्याकाळी रस बनवला, रस खाल्ला संध्याकाळी. तो व्हिडिओ काढून आहे, एडिट करायचा आहे. आता एडिट करायला वेळ लागते, एडिट काही होऊ शकत नाही, असं काही दाखवू शकत नाही, म्हणून पटकन म्हणलं हा एक व्हिडिओ छोटासा काढा म्हणलं. आता आलूची भाजीच तुम्हाला दाखवणार होतो, पण जमलंच नाही, व्हिडिओ कटल्यामुळे, खराब झाल्यामुळे. आता जेवण तरी दाखवून द्या म्हणलं, आलूच्या भाजीचे जेवण. आता हे बघा, पाहून घ्या आलूची भाजी. आणि हे आता जेवतो आता मी सकाळी. आणि दाखवायला का म्हणलं, आता म्हणलं व्हिडिओ तर पाहिजे म्हणलं, कंटिन्यू काम असलं, रेग्युलर काम असलं तर चॅनल खराब होत नाही. आणि आता माझं एक आरोग्याचं चॅनल डेड झालं कंटिन्यू नसल्यामुळे, भिकारचोट झालो जीवनामध्ये. 5-6 वर्ष मानसिक त्रास भोगा लागला, भयानक दुःख भोगलं. म्हणून म्हणलं रेग्युलर व्हिडिओ यासाठी हा तरी व्हिडिओ एक टाकून देतो म्हणलं. आता म्हणलं 12 वाजता येते, आज शुक्रवार आहे, तुम्हाला दिसते. तर कृपया तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत चला, लाईक कमेंट करत जावा, आम्हाला सपोर्ट द्या. हा हा आमचे व्हिडिओ पाहण्याचा सपोर्ट, लाईक, कमेंट. हा आणि धुन नाही, जेवायचा टाईम नाही. तसं रोजच जेव मी, म्हणजे कामाला जाता जायचा सकाळी, म्हणून अंग धुते जेवता. तुम्ही आता हे गोष्ट समजून घ्या, गरिबाची गोष्ट. मग सांगायचं खरं जीवनामध्ये, आयुष्यामध्ये खोटं बोलत नाही आपण आयुष्यामध्ये. आता धुतपर्यंत व्हिडिओ कवा काढायचा आणि कवा पाठवायचा म्हटलं, पाठवायला व्हिडिओ वेळ लागते. आणि म्हणजे आत्ता जायचं आहे काय रात, पटकन जेवतो, जातो काय रात. आणि खत आणण्याचा काही व्हिडिओ काढत नाही, कारण तर जागा नाही. सुमित्राला तर त्याची घाई आहे. कुठे जातो तू?
काशाई चाल जायचं आहे दुसऱ्याच्या रानात.
दुसऱ्याच्या.
तर घरच्या झाले.
बापू जेव ना. बापू, तू जेवत का नाही?
ते जेवते.
बापूले जात आहे बकऱ्याकडे. बापून मदत केली ती आत्ता सुमित्राले. आलूची भाजी मस्त बनवली बापून, लई गोष्टी करू लागल्या, पण काय फायदा, व्हिडिओ झाला खराब. असं आमचं आता गावाकडलं आहे ते. जेवा आता बापू. खरं बसते.
वाटी वाटी.
काही ना काही व्हिडिओ टाकायच लागते, कंटिन्यू चालू पाहिजे मित्रांनो.
घे ना भाजी.
सातत्य पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये, ना तर काही फायदा नाही.
काय ते?
म्हणजे अनुभव आहे, प्रसंग गुदरलेला आहे आपल्या जीवनात. मग आकाशात जाऊन उंचावून खाली आपटलो, उंचावर जाऊन. त्यामुळे माणसाला ते त्या जखमा काही अजून भरलेल्या नाही मनामध्ये, खोलवर जखमा आहे त्या, हृदयाचा ठाव घेणाऱ्या त्या जखमा आहे.
हे घे पोळी. तिकडे सरकवून दे.
बापू बसला आता जेवाले इकडं, आणि इकडं आता मी जेवत आहो आता. सॉरी मित्रांनो, तुम्हाला काही दाखवू शकलो नाही आलूची भाजी. जमलं तर संध्याकाळी, नाही संध्याकाळी नाही, वेळ जात नाही, संध्याकाळी लई काम आहे. हे तोच व्हिडिओ पण ठिकाणी का संध्याकाळी माहीत नाही, पण दाखवतो एक दोन दिवसामध्ये काढतो आलूच्या भाजीचा व्हिडिओ.
मिरची कशी आहे? तिखट आहे का?
खा.
का?
तिखटच आहे.
मिरची.
तिखटच आहे.
त्याने धुवून टाकायचे मिरची ते.
धुतले होते.
कारण तर ते रंग लावून राहते, हिरवे हिरवे रंग. एका दुकानामध्ये हिरवा रंग लावून राहते वाटाण्याले. त्या दुकानातले आणले मी नगरतीले. पाणी होता पडत काल, पडत्या पाण्यामध्ये घेतले सामान. भावासोबत गेलो मी, भावासोबत जात नव्हतो. आता हे आंब्यासाठी गेलतो. आंबे म्हटलं लय दिवसाचे आयुष्यातले का मग वर्षभर नाही राहत आंबे. गेलतो स्पेशल आंब्यासाठी. तुझं आणलं सामान. नाही जास्त काय आम्ही काही बाजारात जात नाही. आपलं वरण चुनावर भागवतो जास्त, असं आहे. मागच्या गुरुवारी का आलू आले 1 किलो, कांदे आले 1 किलो, पाभर लसण आला, पाभर काय आणलं, का म्हणतो, खोबरं सामान आणला 10 रुपयाचा. मी ते म्हणतो सामान 10चे, तुम्ही मजाक करून राहिले का म्हणे, 10चे मिरची कसे देऊ म्हणे. पण त्या नवऱ्याच्या माणसाने काल पाणी पडत होता पडत, 10ची मिरची त्याने देऊनच टाकली म्हणे काल. नाही तर 10ची देत नाही मिरची, 20ची घे म्हणते, नाही तर पाव घे म्हणते. पहा आता भानगड. मागच्या गुरुवारी आणलीच नाही मिरची. मग बाकी कोणता भाजीपाला आणत नाही. आता म्हणलं भाजीपाला तर पैशाची नको कमतरता पडते का आणते माणूस. काल एक पुन्हा डालं आणलं काले. आता का म्हणते, दिवाळीमध्ये आमच्या बकऱ्या जणते ना, त्या डाल्यामध्ये बकऱ्याचे पांढऱ्या बेंडा लागते. नाही बेंडे तर मग पांढऱ्यामध्ये रात्रभर झोप लागू देत नाही, आमच्या अंगावर येते, नुसतं बोंबलते. थंडी लागते तर थंडी. म्हणून आता आणलंय डालं. चला आता भाऊ बहिणीनो, व्हिडिओ येथंच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आमच्या चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, तरच तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या सूचना मिळेल, नाहीतर सूचना मिळणार नाही. अशाच या गोष्टीमुळेच आमचं जुनं चॅनल खराब झालं आहे. तर मी कृपया तुम्ही हे काम करा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, आमच्या व्हिडिओच्या सूचना तुम्हाला भेटत राहते. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.